नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बार्टीची दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 90% गुण मिळाल्यांसाठी विशेष अनुदान योजना बंदच. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगे कडून. सध्या दहावीचा रिझल्ट निकाल लागलेला आहे. यामध्ये आता व्हॉट्सअपवरती एक मेसेज व एक पत्र दिसत आहे. यामध्ये बार्टीतर्फे दहावीमध्ये 90% गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना 2 लाख अनुदान योजना अशी या पत्रामध्ये सूचना देण्यात आलेली असून बार्टीद्वारे ते स्पष्ट करण्यात आले की ही योजना बंद झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने 2021 मध्ये दहावीत 90% वर गुण घेण्यासाठी सुरू केलेल्या या अनुदान योजनेत बंद असल्याचे योजनेचा खोटा प्रचार केला जात आहे. ही योजना बंद असून 90% गुण घेणाऱ्यांना कुठलाही आर्थिक लाभ दिला जात नाही असे बार्टीद्वारे स्पष्ट करण्यात आलेले आहे. बार्टीकडून 2021 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना सुरू करण्यात आलेली होती. यामध्ये 90% व त्यापेक्षा जास्त गुण मिळणाऱ्या अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना 2 लाख रुपये देण्यात येणार होते. यासाठी बार्टीने अर्ज देखील मागितले होते, परंतु पुढे त्याचा बोजवारा उडाला. आता 4 वर्षांनी ही योजनेचा खोटा प्रचार सुरू आहे. दहावीचा निकाल जाहीर होताच समाज माध्यमावर या योजनेची जाहिरात वेगाने प्रसारित होत आहे. त्या संदर्भात बार्टीकडे चौकशी केली जात आहे. त्यामुळे अशा अफवावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन बार्टीने केलेले आहे. बार्टीद्वारे 2021 साली ही योजना जाहीर करण्यात आली, परंतु अंमलबजावणी झालेली नाही. सध्या
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.